वर chaitanyeshwar mandir आहे आणि हे खालचं प्रांगण आहे. खाली बरीच मंदिर आहेत. गणपती मंदिर आहे, देवींचं मंदिर आहे. हे मंदिर आहे chaitanyeshwar ambhora. हे पाच नद्यांचा संगम आहे. कोलारी, आम नदी, कन्हान नदी, वैनगंगा आणि मुरझा नदी. या पाच नद्यांचा संगमाच्या तिथे हे मंदिर बनलेलं आहे. अतिशय पुरातन आहे. आणि विवेक सिंधू नावाच्या पण विवेक सिंधू, परमामृत आणि पवन विजय हे ग्रंथ कवी मुकुंदराज महाराज यांनी इथे लिहिलेले आहेत. हे अंभोरा गाव आहे. अंभोरा गावामध्ये समोर डोंगर आणि पाच नद्यांचा संगम आहे आणि इथे हे चैतन्येश्वर महादेव मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे खूप. परंतु इथे येण्यासाठी भंडाऱ्याहून तीस किलोमीटर आहे ते, पण अडीच तास लागतात. पण ती सगळी बस आहे ती फिरून येते. जो मधला रस्ता आहे तो नाही आहे, तयार नाही आहे.
यक्ष स्वरूपा जटाधरा.
chaitanyeshwar mandir आहे का?
पंचामृत समर्पयामि सर्वव्याधिनाशनम. ओम शांती शांती. घ्या पाणी थोडा, घ्या घ्या.
वैतरणा आहे, वैतरणा. वैतरणीच्या सगळा हा पूल आहे नवीन झालेला, पण इथे यायचं असं तीस किलोमीटर आहे भंडाऱ्याहून, परंतु अडीच तास लागतात, फिरून यावं लागतं.